आता काय भावनाडे हातान
हॅलो. हा
हे आहे बघा एकदा सगळ्यांनी. हा हे पटकन अगो ठे ठेव.
मार त्याच्या आंबो मार आंबो मार.
<laughs> हा रापे गिरी.
आईला. भाऊजी
भांडी धुतो.
हा तसंच बस.
भाऊजी तलवार पाठी राव पाठी राव भाऊजी.
हम्म हम्म हो काका या हो.
ते तंबाखू माहीत असतले नाही आता.
हा हा पिका आंबा हो इकडे दाखवा इकडे.
पिका आंबा इकडे दाखवा तो हाना तसोच तो उलटन कॅप्टन कॅप्टन
हा हा काय कॅप्टन. हो नाना नो हाय या वा हैसून बोला.
हा
हय बघा हो.
हा
पुष्पा आता तांबू तरी धर.
ए नको नको बस बस.
गाजर नको आंबो.
हापूस हापूस
हा
देवगड हापूस.
चुप बस रे.
सध्या आमचा दोन महिने वळीवड्यात शाळा सुरू असताना यांनी कोर्स केले.
सध्यानी हा सध्यानी हा कसलो आंब्यांचो.
हम्म.
सकाळी सकाळी शाळेत, संध्याकाळी आंबो काढू.
आणि पंचावन्न टक्के मार्क मिळाले.
अरे
पंचावन्न रिझल्ट आणू मास्तर देव भीत देतो रिझल्ट <laughs> दिले नी
दिल्यानी.
किती टक्के मिळाले गो?
किती पडले मिळाले त्याचो टक्क्याचा विषय नाही.
टक्के नसते तो ते श्रेणीवर असतात श्रेणी.
शनी.
काय श्रेणी काय मग?
सगळे ओ
सगळ्यात ड ड मिळाली.
हो.
ड ड की ड
अ,
सगळे ओ
हो आला तू आई शपथ भारी आहेस गो.
बाकीची पोरं काय हेका इल्लेली की शाळेत हेका होती.
एका
एका देव बाकीची बरा काय शाळेत कुळावलेली.
हे कसं आंबो तयार होईल
मग
हा स्वतः एका तयार आंबा म्हणतात.
सावटारी
हा हम्म.
हम्म
मला काल दोघा तिघांनी फोन केले रे आंबेवाल्यांनी.
हम्म
अरे घेतले आंबे ते देवगडचेच आंबे, पण ते भुतूर कापूस निघाला मध्ये.
त्या टोपये फुल लावून.
हम्म
म्हटलं मी तुमका पैसे महाग सांगलं तर मग तुम्ही ते आमका सांगणार महाग खूप सांगतं, पाचशे रुपये डझन मध्ये घ्यावा. मग
आता ॲड करूची की काय तर आता सांग.
ॲड करूची आता बाबा. हापूस आंबा आहे अवेलेबल,
सगळ्यांना सगळ्यांना मिळेल ना पण?
सगळ्यांना मिळणार.
हां
हा फक्त तू बँगलोर का अमेरिकेत पाठवू सांग तो कसं मिळणार त्यांका आधीच सांगा ठेव. तुम्ही वासावर समाधानी व्हा.
ए हे बघा आम्ही हिमराज चला.
<laughs> बाबा तुमका कोण मुंबईत ना पाठवीत असाल तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, मग त्याका मी पाठवता इथून. हा मुंबईत जाऊ शकता, भांडूप सांगतो.
पुण्यात पुण्यात
हा पुण्यात पण जाईल.
पुण्यात पण जाईल, मुंबई पुण्यात जाईल. ठीक आहे. किती जे महिनो झालो आंबे विकता तुमका खबर नाही. <laughs> आता सपा केले तेव्हा ॲड करता. तर कोणा वय असतील तर बाबल्याशी संपर्क साधा.
सपा काय आंबो खूप हा, आंबो खूप हा, संपले नाही.
खूप हा सांगा नको. हे दहा दहा पेटी मागतील तुम्ही, मग एकाच एकाच दहा पेटी देता, दुसरं तो एक पेटीवाला मेलो त्याच्यात.
हा
तू काय मी पाच लाखाची बाग करतोय उद्या, तू काय कमी कट घेऊन बसलं.
ठीक आहे, बघा तुमका वय तेवढे आंबे मागवा. खाली दिले नंबर बा बाबल्याशी कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट. बाबलो काय सांगा तर फोन उचलल्या नाही, थांबा फोन उचलल्या नाही काय डायरेक्ट कमेंट घाला, बाबलो फोन उचलला नाही, बाबलो त्याका रिप्लाय देत.
टाइमपास वाल्याने करू नको. थांब थांब थांब,
हा माका इंस्टाग्रामवर मेसेज करू नका, कारण माका माहित नाही तो खयच्या बिळात असता कधी असता तो.
हे
तुम्ही डायरेक्ट त्याका व्हॉट्सॲप हां डायरेक्ट व्हॉट्सॲपवर मेसेज करा फोन नाही उचलल्यानंतर.
बिळात मेला सांगतं काय, खयच्या बिळात नसतोय मेले. हा व्हॉट्सअप
हां आम्हाला एवढे एवढे आंबे पाहिजेत आणि ह्या ॲड्रेसवर पाहिजेत.
हे घरपोच नाही होत माझ्याकडे.
मग
ते गाडी जय चिंचपोकळी बऱ्याचशा ला दादर परळ वरळी विरळीवाल्यांका चिंचपोकळी ऑफिसात थंय मिळतले.
हां विरारवाल्यांका
आणखी हकडे हा त्यांका गणराज गाडी,
हे गाडी चला चला.
आणि बदलापूरवाल्यांका,
त्यांका ठाणेश्वर.
वाशीवाल्यांका,
वाशीवाले खयच्या गाड्या पाठवलं तरी वाशी जात.
ठाण्यावाल्यांका.
ठाण्यावाल्यांचं ऑफिस आहे, प्रायव्हेट टेम्पो येऊन बस.
हां म्हणजे सगळ्या सगळ्या ठिकाणी मध्ये मध्ये जंक्शन थंय तुमका मिळतील आंबे.
हा पण तुम्ही सांगशा त्या टायमिंगवर ना, माझी होय गाडी असत त्या टायमिंगवर मिळतले.
कॉन्टॅक्ट
या पण हा सगळा ऍडजस्ट करूचा लागता टेम्पो.
तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हां तुम्ही कॉन्टॅक्ट करा बाबू, जे काय प्रश्न असतील ते डायरेक्ट बाबू विचारा फोनवर.
म्हणजे ह्याच्यात चांगलं की माका पुन्हा विचारी राहावं नको.
हां
सगळं ऍडजस्ट करून आंबे पिकलेत काय, पिकत घातल्यापासून आता काढलेले आहेत, चार दिवसांनी पिकणार, त्याच्यापासून सगळी प्रोसेस हा.
हम्म.
मग त्या खोके भरणे, गाडीवालो विचारणे, बाबा आज गाडीवालो हा का घेत की ना, ह्या सगळा करून तुमका मी पाठवणार.
ए आप्पा बापेन
पुष्पाशी कॉन्टॅक्ट करूक देऊया. मग माझो असिस्टंट बाय असल्या कारणान बाय फोन उचलणार.
<laughs> हम्म.
मॅडम आहे ते माझे आता तात्पुरते महिनोभर,
तू बस लय जरा.
तर बायको मुंबईत असल्या कारणान ही असिस्टंट आताशी.
हेका धड लिव खोक्यावर नाव घेऊचं.
केल्या
अरे नाव आली तर माझ्या येत नाही पसंत.
ह्याच्या पासाने नाही पण ह्याचा काय अक्षर कावळ्याचे डोके दे
एवढं सांगलं तर मारती माझ्या कुठे
कट करी.
काय कट कर रे, तो कट करणार नाही. पनवळत कोणाची लाकडं नाही तो.
हो बंगलो
चला ह्या तुझा मला कायम मग सांगताना माका भाडा सांगत नाही तू.
हो टकल्यावर वाढावं आंबो.
आता तर माका रस्त्यावर पाणी घाली तुझंच तेव्हा गमलं. मग
अरे थंयच मेलो हा, बाहेर झालो हा.
माका अकरा वाजता येशी, अकरा साडे अकरा
साडे अकरा हे अकरा वाजता जाऊचा ना मरो
आईच्या गावात. हां माका लग्नाक जाऊचा म्हणून वाईट जरा गडबड होती, बाकी काय नाही.
मरो आमचं काय नाही.
हम्म हम्म. मैत्रिणीचा लग्न होता, मैत्रिणीचं लग्न होता, लग्नाक जाऊची गडबड म्हणून तुका आता बघित होतं.
लग्न
लग माझा नाही रे,
<laughs>
माझा क
अरे असलं तर ये ना, म्हणजे सात झाले तर तिथे घेऊन जाऊ गावठी.
हम्म. चला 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 चल.
आता मोकळं असलं तर ये.
आमचे डॅडी चौथा आले माझ्या ठेवलं तो काय गण्याक लावतोय.
कोणाक तरी लावा लवकर बोला मरो.
म्हणून हेंका सकाळ लाव काय म्हणून सांगतो
सकाळ जर तुमचं तुम्ही येणार तुमच्या तुम्ही आमका सांगणार तेव्हा आम्ही शोधणार यांका सगळ्यांका.
तुम्ही सांगणार तुका कळत ना बा आपणा का गाडी
आज ते
तू
कॅप्टन कोण हा?
तुम्ही
कॅप्टन.
कशा कीर्तन चालू करून देतो?
अरे
परत भीता कशा बायवर रेड पडणार म्हणून पाय आधी भीता. माहिती आहे का कोणाचो राग कोणार बायवर येणार हा.
होय, एवढं खालसून तुमका कसा कळता हो आंबो तयार की नाही तो?
जन्म गेलो त्याचे.
आंबे काढण्याचाच त्यांचा या गेला.
हा पण आमका आम <laughs>
आंबे जगवतात बघ.
दाखवा तयार आंबा म्हणजे कसो कळता दाखवा काय असता. हिरवो तो दिसता.
हिरवो असलो तरी ना ह्यो देठाचो भाग खाली जाऊ खंय पुरो
हम्म असो.
खोल खोल येऊ काय खोल
खोल. हो बघ आता खोल गेलो ना, परिपक्व आंबो आहे.
हां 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 पण तुमका खालून कसा कळता देठाचो भाग
दिलंय.
खालून काढता तो आंबो आंबो ना.
भुतू गेलो तो?
ह्यो जो राऊंड आहे ना, ह्यो राऊंड ह्यो फुगीर दिसतो असो असो त्याच्यावर समजायचं
हम्म हां
त्याच्या हाताखाली दहा गडी हवे.
खंय जाता तो?
लगीना
कोणाचं लगीन?
ते मरो लग्न नको.
वळीऊन देखला.
मग हैसून ते का सांगता इस्त्री बिस्त्री करू?
तयारी.
आंघोळ स्वतः कर. ए आंघोळ स्वतः करतो की कोण घालू घेता आंघोळ?
वर्षे वर्षा घालणार
उद्या कोण घालणार मग या.
आता उद्यापासून बघा बापल्यावर रावा. हो नाही त्याचा रोजचा कुकू महिना गेलो मागे सून की एकटे झाली.
हो पप्पा होय ह्या काम होणार नाही. ह्या ही रापी तुमका माहित नाही.
स्वतः राबता सकाळपासून एकाच काम करतोय.
तुम्ही काय केला का सकाळपासून?
राबत की राबत काय करता नेमका?
राबत.
रापेर गिरी
खंय घेऊन जाऊचो आता बाहेर ताकद?
थंय थंय सावळे ठेवचे. बाय हे टाळ सगळे बाजू उचलून ठेव. ठेव हे ठेव.
अरे असेच भर त्या उन्हात तापण्यापेक्षा
पप्पा आमचे काम कमी करतात नाही, आरड जास्त करतात. थंड या आणायचा ता नाही.
तू सांगणार तेवढाच आणणार.
माकडला तू घेऊन येतला.
छे एवढं सकाळी सगळे थंड्याचा कोणाक लक्षात राहता? डाग डागत त्याचं काय हे
काय
ते कसे जाते
बरोबरच.
ती खार पडली आंब्यावर,
खार खार म्हणजे ते दव पडता तो.
ते जाणार.
दव पडता तो.
हां
हा
हा असा सांग.
चिप्स चिप्स सारखे
खार खार म्हणता आमका नवीन मुंबईवाल्यांका काय करणार कसली खार?
त्रिप. अरे खार ही बघ खार, ह्यो बघ खार,
दहा
हम्म
ह्यो फुसान जाग डाग जाता खारीचो, हेका काय होत नाही.
आंबो भुतू चांगलो असता.
हा भुतूर चांगलो असता. आणि दुसरो तुका डागी आंबो दाखवतोय.
नाही विचारलेलं बरा, मुंबईवाले बोलतील डागा म्हणून.
हां हां डाग डागाचो काय विषय नसता तो.
हे औषध असतं एक खारीक तर घातलं की
आणि हो बघ, ह्यो असो असो डाग पडलो ना, ह्यो बघ, ह्यो डिक्काचो डाग, तो पिकल्यावर आंबो डाग जास्त दिसता ना असो, मग त्यांका वाटतं तो आतमधना खराब झालो हा.
हम्म. हम्म. हम्म.
बाहेरना डाग असता तो, तेका काय होत नाही तेवढा.
बरं.
म्हणून हे आंबे आता जाताना व्यवस्थित जाऊ का टेम्पो पण म्हणून म्हणून ते पद्धतशीर.
मग घराकडे जाऊन तू ते पॉलिश करणार?
हा अजून त्याची प्रोसेस मोप हा.
फुकटवाले कामगार पण तुका बरे मिळतात पटापट.
बाय फुकटवाले एकदम येतात कसे, माका टेन्शन नाही.
<laughs> आमका विकतचे पण नाही मिळत.
तुका विकतचे उभी राहत नाही.
ते झाला तुझा होता ते भरा चला
काय नाही, ती नाना नाही तर फिर.
ह्यो आंबो बघ फ्रेश एकदम असं ह्यो बघ, आणि देठ असो बसलो ना ह्यो बघ खोलगट की लवकर आंबो पिकणार असं असतं.
हम्म.
आणि आंबो जर खावचो असत तर एप्रिलच्या पंधराच्या पुढे बऱ्याच म्हणजे आमका अनुभव हा, आम्ही पहिले गुढीपाडव्याक काढीत ना पहिली पेटी, तो
माझ्या माझ्या रोटरी घेऊन जाऊ गोळा
हम्म.
मोठं ह्यो आंब्याचो व्यापारी असा.
मोठं ते व्यापारी.
आता गुढीपाडवो नाही, आता गुढीपाडव्याक आंबो त्याचो सपत येता.
हम्म.
हां
मग एवढं लवकर कसं उत्पादन मिळतं त्यांना?
म्हणून आम्ही लेट करताव कलमा कोणाची करूची असली तर.
पण त्यांचे एवढं लवकर धरता कशी बाग?
खत पाणी लवकर, आता निसर्ग बदललो हा. माणूसच बदलले तर निसर्ग बदलणार सारख्या ना. आता नाना सांगते याच्या पुढचा तुका उदाहरण.
अरे आता काय करतो माहिती आहे, पावसात मावा अकडे बघ,
नानांगडे हा त्या कॅमेऱ्यात आम्ही नाही सांगू शकत.
मुंबईत ते देवगड हापूस मिळतात ते
पल्ल्याला लावते.
अरे काही जण देवगडचे बॉक्स नेऊन विकणारे आहेत आंबे. देवगड हापूस हा मग बघ तू देवगड हापूस तुका आंबो ओळखाक येत नाही की.
मग बाहेरचे बाहेरचे आंबे देवगडच्या बॉक्समधनं टाकतात. तर म्हटलं देवगड हा केवढा आंबो, पण मुंबईत मरणाचो आंबो मिळता देवगडच्या नावाखाली.
मग
एवढं आंबो खसता काय?
मी आता चौथीत असल्यापासून आम्ही स्वतः धंदो करतो.
मग अशी दुसरी बोललो, आता चौथी केलं रे. मी तकडे ऐकलं त्या दुसरी.
नाही चौथीत चौथीत पाच तिसरीत चौथीतच असता नव्हे ना आपण. त्यावेळी असा नव्हता हे फवारणी मारा ते फवारणी मारा, इतके कोण नाही करीत होता, आपोआप कलमा येत होती.
त्याका पंचवीस पेटी भरतो, पंचवीस
तेव्हा वेगवेगळे रोग नव्हते.
हा आता थ्रिप्स इलो फळमाशी, ही बघ फळमाशी देखो दाखव द्या का, दाखव द्या, थांब तुका दाखव द्या.
होती मग अशी होती, हय अशी भिरभिरत होती.
आता बाटली भरली आहे एक अख्खी, बागेच्या बाहेर नेऊन लावलेली आहे.
काय रे मारामारी?
हे मारू कधी पहिला धावात नाही काय मोठं अजिबात नाही.
काय म्हणता तुका? मावशी म्हणता की पुष्पा मावशी म्हणता, काय म्हणता?
मावशी.
व्हिडिओत मावशी म्हणता.
अच्छा व्हिडिओत मावशी म्हणता,
मावशीच बन मावशी म्हणता आता काहीतरी सांगत जाऊ नको. तू कांदा पण
पण मावशी सार मावशी सारख्या रवत नाहीस तू त्याच्याबरोबर.
बहीण समाज
मग
होय ना बाय.
बाय कसा माहिती ए
घरी घेतात धर.
बाय कोणाच्या बाजून ना, जेका तेका चांगला म्हटलं की त्याच्या बाजून.
पुणग्याक विचारूची तिची हिंमत ना. पुष्पा विचारणार कसो प्रेम केला, कसो करतो, कसा काय हा
काहीतरी नाना सांगत राहती. हे व्हिडिओ चालू आणि
असं ना.
बाई एवढा काम करी नाना काय सकाळी पोटी फोडल्यान त्यांका.
सकाळी एकट्याने आंबे घेतले एवढे सगळे.
मग पुष्पा काय करी तुझा?
पुष्पा नाही घेतला देवा, पुष्पाच्या आंघोळ हो मरचा पोर सकाळपासून माझ्या मुलं.
पुष्पा इला की त्याचा फेफरा जाळा होता, पुणग्या बरोबर चाळवत नाही. आणि आता तू पेटीस आणलंस त्याच्यामुळे त्याने गुळणा केला शाप काल्यांनी.
माझ्यांचे दोन चार माझी काय माका लावल्या ना.
काय झालं ग तुझं?
तो बसला तोपर्यंत.
गो बाय ती साडी अकड्यान गो गो बाय.
बाय तू बॅनर आणतो बॅनर.
अच्छा दादा पप्पा हाक मारतात ना.
मी अजून फोन आहे ना बाय.
कुठं झालं कसं?
पुष्पा तू होई
ह्यो ह्याचं काय मधीत तकडे असता, मधी तकडे असता.
त्याका काय नाही जमला की तो आकडे तकडे फिरत राहतो.
आईच्या गावात मला माझ्याकडे सगळं फोन पासून माझ्याकडे अरेंजमेंट
वर वर गेली मग वर वर गेली वर.
आता कोण फोन इलो?
हो ते हेंका गाडीवाल्या गो थांब कागद आणून देते. गो साकले उठतो कागद आणता ना उठू म्हणून सांगलंय ना. अगो जा हान.
जा हान बाय चल.
मी काय साडी कागद नको का झालं ना
अगो कागद आण जातो. गोलो काय ऐकते ऐक कॅमेऱ्याचं चालू म्हणायचं तुका शिरटावलं
देव
पटकन इथे बरोबर
तुका हेतय म्हटलंय ना लग्नाक.
देवा
हम्म दोन वेळ झाले. ये हे देवगड हापूस का अदर नाच एका नाच एका नाचाक सांगा एक रील होत आपलं.
हो मी नाही हसत आहे
लेलो लेलो हापूस आंबा लेलो असा कर.
नको
अरे ह्याची नाचला आपण पुष्पा खायच्यात तरी.
कशात हा?
भाऊजी भाऊजी शिकारणी सोडतात जा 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 छानास ना तू जा होय घाल होय
लग्नाच्या इथे
ए ए बाबू
बस. अवा
जा त्यांका जाऊन पहिला आधी भेट दे, जा.
हे त्या कलमावरचे आंबे ते घे ते घेऊन जा लाव द्या पटकन.
खायच्या घाल मग खालचे
त्या कलमा खालच्या वरच्या झाले ते लाव
झाले
अरे ह्यो खाली
जा तकडे जाव रे लाव जा जा गडग्यात जाऊन लाव.
खायचे
त्या.
ते लाव जा नाही हे मी
होती सोडा नेऊन हेंगा ठेवा गाडी काय म्हणजे
मी येऊ जातोय म्हणजे उत उतरू आंबे
तू नको ते बापूस नाही
नको नको एका पाठवा, ते टाइमपास करत बसतील. पटापट बाहेर का आम्ही येतो पटकन.
हो टाइमपास होलो ह्यो मी नाही.
मराव जाऊन दे माझा काय विषय नाही.
हा तो
हा अरे उतरू काय का उचललं की फटाकन घराकडे गेले रे. मी शानू असल्या का ना माझ्याकडे सगळे धांदल दिसपट उडता.
हम्म
थोडे नाही
ठेव
तेवढी ती जाणार कसो सांगतो
ठेवा आणून ठेवा.
उद्या तुझी जास्त धांदल उडात.
उद्या काय बघा, उद्या फुगडी असते. अरे आजाची झोप नाही हो मॅच असते आजाची.
ह्यो मायजो बघताना तकडे हसत असतो एका नाही गाण्याची सवय आहे ती. ह्यो आपण हसत राहू ना.
मी एकटाच असतो एडिट करता.
ते ते आंबे ठेवू ते ते नेवतो उद्या आंबे उचला उन्हाचे ते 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 सगळे ते घे ते घे ते घे ते घे वरचे घे गो गो
चला चला बिचारा पोरग्या तू एक किलोमीटर भुईमुगाचा वाजा आणतात.
खायचा
ते वरचे घे वरचे घे.
हा?
पुष्पाची केकटणी ऐकतास मागसून. आणि आता मी, काका, नाना, बाबलू येता मागून. आम्ही आता हे ट्रे गाडयेतनं नेवची होत. टेम्पो आलो अवेलेबल नसल्या कारणात नेक्सॉनमधनं आता हे ट्रे जाणार आहोत. या आधी नेक्सॉनमधून बरंच सामान नेलं आहे मी, तेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं, त्यानंतर तुम्हाला दाखवलं असतं.
ए असं आहे आपण नाही होते होते लिंगाड्या कडणी करा नको, लिंगाड्या लागते
कैसून हां
पायाखाली बघितले.
होय, हे बघा काका आणि नाना.
हा, कारण नोंदणी भेंडी
होय
तसं जावं म्हणजे घाबरून चला जाऊ जाऊ पुढे.
चलो.
मोठे आहे ना, मोठे आहे नको.
तर त्याने आधा आधा करता आपण
हय तो सीटवर येऊया पुढे.
अरे त्याच्यावर दुसरं रे रवा हे ठेवलं असतं तो, हा ना तो दुस
नाही बसतो दाखवू दे तुका.
बसलो बसलो.
गाडी येता.
असो हो उभोच.
तर मित्रांनो हे बघा आंब्याचं लोड केला गाडयेत, थोडंसं टाकला, जास्त नाही अजून आणूचे. आणि आता मी चाललो घराक, आधी हे उतरून येणार आणि पुन्हा नंतर मग पुन्हा नेऊ घेणार. टेम्पो मिळत नव्हतो त्यामुळे गोंधळ झालो.
कॅप्टन आमच्या बरोबर नाही.
मी टेम्पो सांगत नाही, चांगला असतं बरोबर.
कोणाची बिघडली गाडी की वाटता माका असा.
हा
म्हणजे गाडी चालवतो
हळू हळू हळू.
अशा रीतीने आंब्यांचे क्रेट खाली करून आता आम्ही परत इलाव बागेत आणि एक तास काढला, <laughs> म्हणजे बाबल्यान काढला ना. <laughs>
ते आता सांगणारच बायकोवर गुलू गुलू करीत राहिलो बाबा.
बरोबरच हा, मी बघितलं एवढं टाइम मी खाली वा पुलाकडे किती टाइम होतोय उभो.
गेल्या एक तास माका पुलार बस <laughs> मी यांना सांगतो मी होतोय बसान पुलार एक तास.
<laughs> बाबलो येताचा क्रेट आणतोय, क्रेट आणतोय, खयचे क्रेट. <laughs>
त्या आंब्याला
ए अजून काढताच तुम्ही? छे, आमका वाटलं झालं असेल.
पाणी आणलं असतं.
पाणी काय थंड आणलेला आहे बघ, आ जाओ. अजून बराचसा माल आहे रे. किती क्रेट लागतील याच्यासाठी? क्रेट आता आत्ता आपण किती आणला? चार आणला ना,
येऊ नाही पूर्ण सांगलेलं आहे का कळत जाणार दोन आणीत होते.
नाही पुरणार तेच.
आणि ती आंबे घ्यायच्या अगोदर सांगताय तू महाग, तुझं रेट लय महागा महागा. अरे इथे मरावं लागतंय असं. ही मरतायत बघ, सात आठ माणसं मरतायत आज दिवसभर. आंबा हा उष्ण असतो ना.
हम्म मग तू त्याला थंड करून देणार म्हणून त्याचा रेट एवढा आहे. थंड केल्या
बघ कसे झाडावर चढून पीळ वाटतात ते भाऊजी.
हम्म.
तुका माहित नाही
अरे तू भांडी भर.
आणि जे स्वस्त आंबे मिळतात ते कसे, ते झाड आपोआप पडतात खाली <laughs> झाडावर.
ते देणार काय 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 लोक असतात ना, बिनारे बिनारे असतात ना, ते कॅनिंग वाले असतात. ह्यो ट्रे कमी भरला, खत ट्रे एक कमी भरा एक जास्त भरा.
हम्म, ताच सांगतोय मी.
तू आणतो तू आणतो.
झालं लग्नाक नाही झालं गेलं, राब राब राबला आता सकाळपासना.
आता काय जातं संध्या संध्याकाळ आपण संध्या संध्याकाळ आपण जेवूक जाऊया वरातीक झाला तरी नाचा. चल काय टेन्शन घेतं मी असताना.
लग्नाच्या भरोश्यावर आणलं असतं का लग्नाक लग्नाक जाणार.
मी मेहंदी बिंदी हाता काढली, दाखव का मेहंदी दाखव बाय. ही बघ रात्री रात्री पाचशे रुपये घालून मेहंदी काढली.
तू तू काढलं? ही पाचशे रुपयाची मेहंदी वाटत नाही आपण. कोणी काढल्या?
अरे
माका तरी पाचशे दिले असते, मी काढलं असतं.
मग ते इलेच नाही तो.
तू मेहनत काढते.
मागा मा मागा तुम्ही मा फुकटात काढून घेतात माझ्याकडनं.
वैशा वर्षाच्या हाताक हजाराची आणि ह्याच्या पाचशेची, दीड हजार रुपये झाले.
हां पाचशे घेत, खरंच पाचशे घेतले?
मग
पाचशेची वाटत नाही ती मला.
गो ट्रे
बोला.
धावा धावा मी ट्रे भरतोय.
ते बघ नाना गेले बघ, हे गजाली मारूनच रवले.
धावा
चला
बाबा ना कशा हवी.
तर मित्रांनो आता ही दुसरी फेरी. मी आणि मागे भाऊजी आहेत, नाना आणि काका पुढे गेले आहेत आणि अजून एक हा मग झाले. पण आता गाडयेन नाही नेवचेत, टेम्पेन नेवचेत, कारण की क्रेट मोपत गाडयेत राहणार नाही आहेत. तुम्हीच घ्या.
उचलाय तो वर. थांब
<laughs>
तो दुसऱ्या कामाक लावणं जा वाटते.
आता जाणार कसं रे? हां ही वाटा मी स्लीप मारणार कडनं.
जावा आहे ना.
तो बघ. <laughs>
त्याच्यात पाडलं ट्रेतलं आंबो पाडलं तू,
होय
मग ह्याचो पडलं वो. तुका येणार पेटून रे तू आता.
आयला
हळू जावा आहे ना.
घामाघुमाऊक झाला. आणि ह्यो बघा टेम्पो इलो. सकल्या काय आईच्या गावात गेलं गय.
भाकरे साकले भाकरे.
उत उतरात तुका थांब. हा अजून हे टाकू सर.
ते गुणी येतं ताप वापेन हकडे काय वाप येतं ना. काय धर.
अरे झाले मग काय माका कशाक बोलवलं अजून? हा छे
तसं अंगा लागतं कुठं.
हम्म. एक काय तो नेता मगातपासून ये यो दुसरो क्रेट दुसरो पण नाही हा, पहिलं.
आंबा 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 काय पाहिजे?
हा मगाची एक, यो दुसरो दुसरो खरा. खय आता
गाडी घेतोय.
हे चालक कोण हा?
चालक मी बबलू हा, बबलू चालक सध्या बबलू हा.
आणि वाहक कोण? पुष्पा वाहक हा की?
हे अजून होत रे.
ह्यो जड हा मरणाचो, पटाकन घे. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळे क्रेट लोड झालेले आहोत आणि कॅमेऱ्याची बॅटरी संपलीच ऑलमोस्ट आणि त्याच्यापेक्षा माझी बॅटरी.
हा मग गो जरा खाली उतरा नाना टेम्पो ठेवा सांगे ना.
तर आता आहेत थांबाया, भेटूया पुढच्या भागात. आणि त्याआधी पुन्हा एकदा सांगतोय, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. जर तुमका आंबे हवे असतील तर बाबल्याचा नंबर दिलेलो हा, त्याच्यावर कॉल करून त्याका सांगा. आणि आंब्यांबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू नका, कमेंटमध्ये बाबलो रिप्लाय देत नाही. त्याका व्हॉट्सॲपवर विचारा, नाही तर कॉल करून विचारा. चला तर इथेच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय.